महापालिका क्षेत्रामध्ये सार्वजनिक ठिकाणी कचरा टाकून शहर अस्वच्छ करणारे नागरिक आणि व्यावसायिकांबाबत आता महापालिकेने अत्यंत कठोर धोरण अवलंबलेले आहे. सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेचे आयुक्त सत्यम गांधी यांच्या आदेशानुसार ही मोहीम अधिक तीव्र करण्यात आलेली आहे. रस्त्यावर कचरा टाकल्यास कठोर दंडात्मक कारवाई होणार आहे. व्हिडिओ रेकॉर्डिंग करून सोशल मीडियावर ते व्हायरल करण्यात येणार आहेत. एकीकडे सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकांचे आयुक्तांची ही कारवाई कौतुकास्पद आहे, पण अनेक ठिकाणी दररोज घंटागाडीच येत नसेल तर अशा वेळी नागरिकांनी त्यांचा कचरा कोठे टाकावा हा अनेक नागरिकांच्या मध्ये उठणारा प्रश्न आहे. एकीकडे महापालिका स्वतःहून सांगते की प्लास्टिकचा वापर टाळा आणि दुसरीकडे महापालिकेचे कर्मचारी सांगतात की आज जर घंटागाडी आली नाही तर कचरा तुमचा प्लास्टिकच्या पिशवीमध्ये भरून ठेवा आणि घंटागाडी आल्यानंतर टाका.